एक नंबरला घ्या. खूप दमलोय महाराज. 133वी जयंती होती माझी. काय तो आवाज, काय ते लाईन, ती लहान मुलं, ती माणसं, ती त्या बायका, अगदी आनंदाचं वातावरण होतं. भारावून गेलो होतो मी महाराज. मला वाटलं नव्हतं ही लोक मला देव मानते बनवतील महाराज, पण अक्षरशः ही लोक डोक्यावर घेऊन नाचत होती मला. आज मला डोक्यावर घेतलेलं आहे पण डोक्यात घेतलेलं नाही. पण महाराज, मी आज आनंदात होतो. एवढं करून माझ्यानंतर ते एकत्र तरी आले फक्त माझ्या जयंतीपुरते. महाराज, आज मला फार अभिमान वाटतोय की मला तुमच्या शेजारी बसवलंय, नाहीतर तुमचीच माणसं आमच्या माणसांना बाहेर शिवून देखील घेत नाही. माफ करा महाराज, नाईलाज असतं, आमचं तुमचं करावं लागतं. महाराज, तुम्ही केला होता का कधी जाती जातीमध्ये भेदभाव?
<laughs> कसं आहे बाबासाहेब, तुम्हाला तो जीवानाला माहीतच आहे, तो तुमच्या जातीचा होता म्हणे. माहीत नव्हते आम्हास, कारण आम्हास कधी गरजच पडली नाही कुणाची जात विचारायची. आमचा सवंगडी होता तो. त्याच्या घरातली मिरची भाकरी मिरचीचा ठेचा एकाच ताटात बसून खाल्लाय. आम्ही शेवटपर्यंत एकच जात मानली, ती म्हणजे रयत, रयत आणि रयतच.
महाराज, हा तुमचा विचारांचा ठेवा कोणी पुढे नेला का? तुमच्या कार्यकर्त्याने, माफ करा, तथाकथित अनुयायांनी तो पुढे नेण्याचा प्रयत्न केला का? आमच्यासारखे काही ज्यांना समतेचं वेड लागलं होतं त्या वेड्यांनी तो पुढे नेण्याचा प्रयत्न केला. पण आत्ताची परिस्थिती पाहता असं वाटतं की त्या विचारांची आता काही हे झालेली आहे का? बिलकुल नाही.
भीमराव, इकडं आम्ही राजे असून सुद्धा काही जातीपातीच्या घृणास्पद प्रथेला आम्ही बळी पडलो आहोत. अहो, आम्ही समाजात समानता, समता, बंधुता निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण आमच्याच काही समाज बांधवांना शाहू महाराज मान्य नव्हता. म्हणून महाराज काय शाहू महाराज, अरे हे बहुजन आहेत तरी कोण? काय व्याख्या आहे त्यांची? एखाद्या विशिष्ट वर्गाने ठरवले म्हणून झाले का? जातीपातीच्या अडकलेला इथं प्रत्येक बहुजन इथला भूमिपुत्र आहे हे का लक्षात येत नाही त्यांच्या?
अहो, जेव्हा आम्ही सत्यशोधक चळवळ सुरू केली तेव्हा असे वाटले होते की आमच्या नंतर का होईना हे लोक आम्ही शोधलेल्या सत्याला स्वीकारतील, इथल्या महामानवांच्या विचारांना पूजतील. अरे एवढ्यासाठीच तर छत्रपतींची जयंती सुरू केली होती. पण शोकांतिका अशी आहे, आम्ही आज पण मरियाई, म्हसोबा यांच्या विळख्यातून सुटलो नाही. देवाच्या नावाखालीच लोकांना जातीपातीत अडकून ठेवलंय. होय ना सावित्री?
हो ना शेठजी, पुण्यातील भिडेवाडा येथे सर्वधर्मीय मुलींची शाळा सुरू केली. सनातन्यांना न घाबरता न डगमगता शिक्षणाचे कार्य सुरूच ठेवले. परंतु आजची परिस्थिती पाहता शोकांतिका वाटते. खरंच आज समाजात मुलींना मुलांप्रमाणे शिकवले जाते का? लग्न, मूल, संसार यामुळे तिला आपल्या शिक्षणाचा बळी द्यावा लागतो आणि या पर्यायाभोवतीच तिचे जीवन अडकून राहते. खरंच समाजात आज मुलींना मुलांप्रमाणे दर्जा दिला जातो का? तिला व तिच्या पंखांना बळ दिलं जातं का? फक्त घोषवाक्यापुरते मर्यादित, मुलगा मुलगी एक समान. आणि हो, आजच्या स्त्रियांनी देखील याचे भान ठेवायला हवे. उपास तापास करण्यापेक्षा वास्तविकता का स्वीकारत नाही तुम्ही? यासाठीच का आम्ही सतीप्रथा, विधवा पुनर्विवाह, बालविवाह, केशवपन यासारख्या अंधश्रद्धा निर्मूलनासाठी कार्य केले होते? वडाच्या सावित्रीचे पूजन करण्यापेक्षा फुलेंची सावित्री वाचली असती तर फार बरे वाटले असते मला.
अहो, तुम्ही लोकांचं बोलता, इथे तर संतांनाही जातीत विभागल्या गेलेलं आहे. संत गोरा कुंभार, संत सावतामाळी, संत रोहिदास, पण कधी कोणी ज्ञानेश्वराची जात विचारली का? नाही नाही, माऊलीबद्दल मला काही बोलायचं नाही, कारण त्यांच्या जिवंतपणी त्यांच्या जातीतील धर्ममार्तंडांकडून त्यांना अतोनात त्रास झालाय. कधी कधी प्रश्न पडतो की एवढ्या विकृत मनस्थितीची माणसं असतात का?
विकृतीवरनं आठवलं, हल्ली बलात्कार देखील जात बघून होतात म्हणे. मग तो दलितांचा सवर्णावर असो किंवा सवर्णांचा दलितावर असो, पण मी म्हणते बलात्कार हा बलात्कार आहे, त्याला जातीचं रूप का देता? शेवटी तो मानसिक विकृतीचा खेळ आहे. बलात्कार करणाऱ्याकडे जातीच्या नजरेत न बघता फक्त एका गुन्हेगाराच्या नजरेत बघावं. म्हणे माझी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, पण इथं बसले किती जणांना वाटतं तुमच्या घरात अहिल्या जन्माला यावी? ज्यावेळेस माझा मुलगा गेला, नवरा गेला, अशा संकटाच्या समयी सुद्धा धाडसाने तलवार घेऊन उभी राहिली, अशी अहिल्या प्रत्येक घरात जन्माला आली पाहिजे. मग बलात्कार होतीलच कशाला?
वाटलं होतं शाळेसाठी सर्वजण एकत्र येतील, जातीपातीच्या भिंती तुटतील, पण इथे आम्हाला शाळेत प्रवेश घेताना जातीचाच दाखला द्यावा लागतो.
<laughs> आणि म्हणे भारत ही एक महासत्ता होण्याच्या मार्गावर आहे. अहो, हे तर एक भंपक संकल्पना आहे. इथे प्रत्येक जात दुसऱ्या जातीवर सत्ता गाजवण्याचा प्रयत्न करते.
सर्व धर्म समभाव, बंधुता ह्या फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत. जेव्हा रोटी बेटी व्यवहार येतो तेव्हा भल्या भल्याची बोलती बंद होती. मग तेव्हा प्रश्न निर्माण होतो की आम्ही वरून तर सुधारलो पण आतून.
बाबासाहेब, पुरोगामित्वाची टिमकी मिरवून स्वतःचे उखळ पांढरे करणारे इथे बरेच आहेत, परंतु पुरोगामीची व्याख्या इथे किती जणांना माहीत आहे? मग बाबासाहेब, तुम्ही एकच सांगा, पुरोगामी म्हणजे काय?
पुरोगामित्व म्हणजे वैश्विक सत्य, म्हणजे युनिव्हर्सल ट्रूथ. ज्या गोष्टीचा तुम्ही पुरावा देणार त्याच गोष्टी आम्ही मान्य करणार. जसं हवा आपल्याला दिसत नाही पण जाणवते आणि विज्ञानाने हवेचे अस्तित्व मानलेले आहे, पण आमच्या लोकांना अस्तित्व नसलेल्या देवाच्या नावाने वेडं केलं जातं आणि स्वतःची पोटं भरून संस्कृती जपली जाते. आता आमच्या लोकांनाही कळत नाही की कोंबडी आणि बोकडाचे देव हे आमच्यासाठी आणि तूप आणि खिरीचे देव हे त्या एका विशिष्ट समाजासाठी. आणि हे तूप कुठून येतं? आम्ही आमच्या घरात केलेल्या सत्यनारायणाच्या पूजेतलं.
अरे बस करा म्हणावं हा देवदेवतांचा खेळ. किती दिवस लोकांना देवाच्या नावाखाली जातीपातीत अडकून ठेवणार?
त्यांना बोलून काय उपयोग? मूर्ख तर आपलेच बहुजन आहेत. आपल्यासारख्या काही लोकांनी समानता आणण्याचा प्रयत्न केला, पण आपल्याला जातीपातीत वाटून घेतलं. शिवाजी महाराज मराठ्यांचे, बाबासाहेब महारांचे, फुले माळ्यांचे आणि मी मांगाचा. अरे इथे पण जातीभेद ही शिकवण दिली आहे का आम्ही तुम्हाला? जर आम्हाला जातीपातीत वाटून घेत असाल ना, तर आम्हाला दिलेल्या उपाध्या जसे छत्रपती, महात्मा, लोकशाहीर काढून टाका, काहीही गरज नाही. जर आम्हाला एकाच जातीत अडकवणार असाल तर कार्यकर्त्यांची गरज नाही आम्हाला. आम्हाला आमच्या विचारांचा वारसा जपणारे अनुयायी पाहिजेत.
स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा खेड्यापाड्यात जातनिहाय वाड्या वस्त्या दिसतात. जातनिहाय वाड्या वस्त्यात राहण्यापेक्षा एक गाव म्हणून का जगत नाही? पण हे आपल्या लोकांच्याकडून होणार नाही. अरे समाजात तुम्ही एक गाव एक गणपती स्वीकारलात, मग तुम्ही एक गाव एक जात का स्वीकारत नाही? ती ही माणुसकीची, माणुसकीची आणि माणुसकीची.
अरे आता या विषयावर कोणी बोलणारं राहिलंय का?
साहेब, मी बोलण्याचा प्रयत्न केला पण मला दाबलं गेलं. मला माझा खून करण्यात आला. या समाजाची ती पद्धतच नाहीये जो आवाज उचलतो त्याचा आवाज दाबायचा. मला मारून माझ्या विचारांची हत्या करण्याचा अयशस्वी प्रयत्न झाला, पण त्या मूर्खांना हे कळत नाही की ते फक्त माझा व माझ्यासारख्या लोकांचा आवाज दाबू शकतात, पण माझ्या विचारांना संपवण्याची ताकद आज कुणाच्यातही नाही. कारण आज इथे जमलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये एक नरेंद्र दाभोळकर जिवंत आहे.
दाभोळकर, आपल्या विचाराने ही लोक घडतील का नाही घडतील हे मला माहीत नाहीये, पण तो मातीच्या मूर्ती घडवणारा समोरून येत आहे.
चला महाराज, या वर्षीची तुमची दुसरी जयंती आहे. बाबासाहेबांना तर वर्षभर कोण नाही विचारणार, ते राहतील इथंच. तुम्ही चला. सर्व बहुजनांनी लक्षात घेतलं पाहिजे, ज्या महामानवांनी आपल्याला घडवलं त्या महामानवांचे विचार आचरणात आणले पाहिजे, अन्यथा हे धर्ममार्तंड आपल्याला जातीपातीच्या नावाखाली गुलामगिरी ढकलल्याशिवाय राहणार नाहीत. गुलामगिरी ढकलल्याशिवाय. खेळ मांडलाय रे, दुष्ट खेळ मांडला, जातीपातीच्या दुष्ट प्रवृत्तीचा खेळ मांडला. चला.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, माणसाने माणसाशी माणसा संवादनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, सावित्रीबाई फुलेंचा, अहिल्यादेवी मातेचा, राजश्री शाहू महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. दाभोळकर तुम अमर रहो, अमर रहो. दाभोळकर तुम अमर रहो, अमर रहो. धन्यवाद. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे या सर्व कलावंतांसाठी. अतिशय सुंदर असं नाट्य या ठिकाणी व्यथा महामानवांची सादर केलेलं आहे. लाईट व्यवस्था आणि या सर्वांचे मेन पडद्यामागचे सूत्रधार मंगेशजी सोनकांबळे सरांसाठी एकदा जोरात टाळ्या होत जाऊ द्या.
सोनकांबळे सर,
सोनकांबळे सर या. बाबासाहेब सांगताय सोनकांबळे सर या.
महाराजांचा आपणास आदेश आहे की सोनकांबळे साहेबांनी पाचारण करावे.
यायलाच पाहिजे.
महाराजांचा आदेश आहे.
मी मध्ये बसू का तिथे?
एक म्हणजे त्यांनी एक सूचना व्यक्त केली म्हणजे तुमच्यासाठी की हा ऍक्ट तुम्ही पुन्हा एकदा लाईट्समध्ये करू शकता का?
बिलकुल करणार.
करायलाच पाहिजे.
येस, नो प्रॉब्लेम.
यस, जोरात टाळ्यांच्या गजरात सर्वांनी, सर्वांची ताईची इच्छा, सर्वांसाठी जोरात तुम्ही टाळ्या वाजवल्या तर ते करणार आहेत. वा, हा ऍक्ट पुन्हा एकदा होणार आहे, फक्त लाईट्समध्ये होईल. टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया मंगेशजी सोनकांबळे सरांचं. अतिशय मेहनत घेणारी सगळी मंडळी.
थोडं लाईट ऑन, लाईट ऑन.
दाबा सगळे, बटणं दाबा सगळे.
एक मिनिट. महामानवांची हा विचार ज्यांच्या डोक्यात आला तो विचार या विहारामध्ये आला. आणि विहारामध्ये का विचार येतो तर त्यांची आजच्या काळात आपण महामानवांच्या विचारांना विसरलेलो आहे. या ठिकाणी ताई आणि सरांना मी या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करायचं आहे सरांचं आणि ताईंचं. मध्ये सर थांबा, मध्ये मध्ये मध्ये. सगळ्या नाटकासाठी दिग्दर्शक असतात, त्याला नेपथ्य असतं आणि त्याच्यासाठी एक प्रोड्युसर असतो. आणि आमच्या सर्व कार्यक्रमांचे प्रोड्युसर आदरणीय सुरेशजी काजवे साहेब असतात आणि ताई असतात. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे धम्मचक्राच्या या सर्व टीमसाठी, सरांसाठी, ताईंसाठी. यानंतर लगेचच लाईट्समध्ये ताईंची इच्छा पूर्ण होणार आहे. लाईट्समध्ये हा परत एकदा टाळ्यांच्या गजरात व्यथा महामानवाची हा परत एकदा नाटिका आपल्या समोर सादर होणार आहे.
तर त्यात जे आता एक आता माझे बंधू अशोक इंगवले हे 2 दिवसात त्यांनी तयारी केलेली, परंतु त्याचे मूळ शाहू महाराज एक दुःखद घटना आहे. त्यांच्या वडिलांचं दुःखद निधन झाल्यामुळे त्यांना गावी जावं लागलं. ते गौतम बागुल सर खूप त्यांनी एवढं पाठांतर आणि त्यांची हिरिरीने भाग घेण्याची एवढं म्हणजे त्यांची एनर्जी मला दिसून आली. परंतु काय काही दुःखद घटना होतात आणि त्यांनी परत एवढ्या दुःखात असून सुद्धा फोन करून सांगितलं मला एवढ्या महामानवाची भूमिका करायला भेटत होती, परंतु काय पुढं कशा याच्यामुळं ह्या दुःखद घटनेमुळे मी हजर राहू शकलेलो नाही. तर त्यांची भूमिका माझे बंधू अशोक यांनी 2च दिवसात तयारी केली, पण छानपैकी केले. आणि त्याचे मी शिकत असताना जवळजवळ 7 ते 8 नाटकं त्यांनी गावी शिक्षण आणि त्याच्या तरुणपणात केलेले आहे आणि खूप गाजलेले आहे. ते म्हणजे एक नाटकामधला एक म्हणजे आदर्श कलाकार आहे. तर सर्वांनी एक माझ्या वतीने एक जोरात एक टाळ्याच्या गजरात त्यांचे स्वागत करा.
सर्व कलावंतांना विनंती आहे की आता तुमच्यावर लाईट्स नसणार आहे, तर तुम्ही सेंटरला यायचं आहे आणि आपला जो स्किटचा भाग असेल तो तुम्ही सेंटरला येऊन करायचा आहे. आणि याच्यानंतर आजच्या